नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमची सगळे इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत मुलांच्या परीक्षेसाठी जे ते अभ्यास करतात किंवा टेन्शन घेतात त्या परीक्षेमध्ये त्यांना टेन्शन येऊ नये किंवा चांगले मार्क मिळावे यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती आणि एकदम सोपा उपाय बघणार आहोत. कुठलाही उपाय करताना किंवा कुठलंही तुम्ही जे देवाचं करता त्यावेळेस श्रद्धा खूप महत्त्वाची असते. देवाविषयीची जी भावना असते आपल्या मनामध्ये ती भावना खूप महत्त्वाची असते. कुठलंही काम असो, परीक्षेचा असो किंवा नोकरीचा असो किंवा घरातील असो, जागा, फ्लॅट, कुठलंही काम असेल तर तुम्ही ती फक्त श्रद्धेने आणि एकदम मनातून भक्तिभावाने जर केलं तर त्या कार्याला किंवा त्या कामाला किंवा परीक्षेला कुठल्याही तुमच्या कामामध्ये नक्कीच तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. तर हा उपाय तुम्ही अगदी श्रद्धेने थोडे दिवस करून बघा, तुम्हाला नक्की याचा चांगला फायदा होईल. म्हणजे आता ज्या वेळेस आपल्या मुलांच्या परीक्षा येतात त्यावेळेस आईला टेन्शन येतं, मुलांना टेन्शन येतं, 10वीच्या 12वीच्या अगदी लहान मुलांच्या जरी असेल तरी आत्तापासूनच आपल्याला ती सवय लावायची आहे. सवय लावायची म्हणजे काय करायचं, आपण पाणी तर रोजच पित असतो, तर त्या पाण्याचा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो अगदी सोपा आणि साधा उपाय आहे. आपल्याला कुठले लिंब किंवा कुठले मंत्र किंवा तंत्र किंवा कुठलं काहीही न करता अगदी साधे आणि सोप्या पद्धतीनं हा उपाय करायचा आहे. तर तुमच्या मुलांना आतापासनं तुम्ही असं पाणी पिण्याची सवय लावा तर तीच मुलं तुमचे बघा पुढं जाऊन किती प्रगती करतील आणि किती त्यांची बुद्धी तल्लख होईल ह्यात शंकाच नाही. एकदम छान असा हा उपाय आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, आता लहान मुलं किंवा मोठी मुलं परीक्षा आल्यानंतर माझा अभ्यास माझ्या लक्षात राहत नाही किंवा जेवण वेळेवर करत नाहीत, परीक्षा आहे मी पास होईन का, मी नापास झालो तर काय करायचं, किंवा म्हणजे सतत कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीचं मुलं जे असतात ते टेन्शन घेतच असतात. आणि त्याच्यामध्ये आईलासुद्धा टेन्शन येत असतं की मुलगा पास होईल का, मुलाने अभ्यास केला आहे का, तो झोपला आहे का, अभ्यास करून उठला आहे का, रात्री झोपला असेल का व्यवस्थित, सकाळी त्याची झोप पूर्ण झाली असेल का, तो शाळेत आता व्यवस्थित मार्क म्हणजे पेपर लिहील का, म्हणजे असं काही ना काही आईच्याही मनात 100 प्रश्न कल्लोळ घालत असतात आणि मुलांच्यासुद्धा मनामध्ये 100 प्रश्न असतात. तर सतत या प्रश्नांचं उत्तर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये शोधायचं आहे. तर ते कसं, तर तुम्ही ज्यावेळेस संध्याकाळी, सकाळी, दुपारी कधीही अभ्यास करत असाल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, एक बॉटल घ्यायची आहे पाण्याची.
अगदी ती कशी असली तरी, एकदम साधी जरी असली तरी चालते. आणि जर नसेल तुमच्याकडं कुठलीच बॉटल तर तुम्ही अगदी गिलास, तांब्या काहीसुद्धा घेऊन बसा. ग्लासामध्ये जर तुम्ही पाणी घेतलं तरीसुद्धा चालतं, वरती झाकण ठेवलात तरी चालतं, बॉटल असेल तर बॉटललासुद्धा तुम्ही झाकण लावलं तरीसुद्धा चालतं. ते घ्यायचं आहे आणि ज्या ठिकाणी तुम्ही अभ्यास करणार आहात त्याच्या शेजारी तुम्हाला ती बॉटल ठेवायची आहे. अगदी त्याला हातामध्येच घेऊन आपल्याला काही उपाय करायचा नाही. तर तुम्ही ज्यावेळी जसं आपण जेवायला बसल्यानंतर तांब्या आपल्या बाजूला ठेवतो, ग्लास बाजूला ठेवतो, त्याचप्रमाणे जी एक बॉटल पाण्याची भरून घ्यायची आहे आणि आपल्या बाजूला ती बॉटल ठेवायची आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस अभ्यास करता त्यावेळेस तो अभ्यास तुम्हाला थोडासा मोठ्यानं करायचा आहे, मनातल्या मनात अभ्यास करायचा नाही. अगदी तुम्ही कितीही तुमचं अभ्यास केलेला लक्षात राहत नसेल तर हा उपाय केल्यानंतर 101% तुमच्या नक्कीच लक्षात राहणार आहे. आणि हा जर उपाय तुम्ही रोज केलात तर तुम्ही प्रत्येक परीक्षेमध्ये बघा नक्कीच भरपूर यश मिळवणार आहात. तर ती बॉटल आपल्या शेजारी ठेवायचं आहे आणि मोठ्यानं तुम्हाला वाचन करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर किंवा तुम्हाला ज्यावेळेस तहान लागेल त्यावेळेस तुम्हाला ते पाणी प्यायचं आहे. ते पाणी पिल्यामुळं तुम्ही जेवढा अभ्यास केला आहे ते सगळं त्या बाटलीमध्ये, त्या पाण्यामध्ये उतरलेलं असतं आणि तेच पाणी तुम्ही पिल्यामुळं ते तुम्हाला परत तुमच्या डोक्यामध्ये सगळा अभ्यास तुम्हाला पूर्ण परीक्षेच्या वेळेस येत असतो. तर असं म्हणजे तुमच्या लक्षात राहतं, कुठलंही उत्तर असेल तर तुम्हाला अगदी स्पष्टपणे तिथं लिहायला एकदम सोपं जाणार आहे. तर हा आहे एकदम आपला सोपा आणि साधा उपाय आजचा आपल्याला होता, बाटलीचा उपाय करायचा होता. तर हे आहेत बघा नवरत्न. तर हे नवरत्न कसे आहेत आणि ह्याच्या जी पाठीमागची साईड आहे ती पाठीमागच्या साईडला सुद्धा 9 चिन्ह आपल्याला आता दिसणार आहेत. म्हणजे बघा हे नवरत्न आहे, ती नवरत्न जर आपल्या घरामध्ये असतील तर घरामध्ये सुख, शांती, आरोग्य सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्याला नक्कीच मिळतात. या नवरत्नामुळे आपल्या घराची भरभराट होत असते. तर हे नवरत्न आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा जो आपल्याकडे कुंचम आहे त्या कुंचममध्ये ठेवू शकता किंवा देवघरामध्ये असंच ठेवू शकता. आणि हे जे नवरत्न आहेत ते मी केंद्रामधून मागवलेले आहेत, म्हणजे केंद्रामधून आणलेले आहेत. आणि बघा ह्याच्या मागंसुद्धा, मागच्या साईडला सुद्धा जे नऊ ग्रह आहेत त्या नऊ ग्रहाचे पूर्ण चिन्ह इथं आहेत. तर हे असं नवरत्न आहे आपल्या घराच्या सुखशांतीसाठी आपल्याला हे नवरत्न वापरायचे आहेत. आपल्या कुंडलीतील एक जरी ग्रह मजबूत नसला तरीसुद्धा आपल्याला कुठल्या ना कुठल्या संकटाचा सामना करावा लागतो. त्यासाठी आपल्याला हे नवरत्न आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. श्री स्वामी समर्थ.